40 वर्षाची समस्या झटक्यात सोडवली म्हणून नगरवासियांकडून डॉक्टर बछिरे, शैलेश सावजी व गजानन जाधव यांचा जाहीर सत्कार. 40 वर्षापूर्वीचे महावितरण कंपनीचे 11 केव्हीची हाय पॉवर लाईट काटेनगर वस्तीतून जाणारी लाईन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांच्या इशाऱ्यानंतर महावितरणाने 3 दिवसात केली स्थलांतरित. सविस्तर बातमी अशी की काटेनगर लोणार येथील रहिवासी वस्तीत 40 वर्षापासून 18 फूट उंचीवरून 11 केव्हीची हाय पॉवर लाईट रहिवाशांच्या घरावरून गेली होती. यापूर्वी दोन वेळा या लाईटचे तार तुटून दोन लोकांचे बळी गेलेले आहे. तिसऱ्यांदा पुन्हा ही तार तुटली. सुदैवाने कोणीही दगावले नाही. वेळोवेळी तार तुटण्याचं कारण हाय पॉवर खांब्यावर लावण्यात आलेली ही तार 10 mm ची LTची तार आहे, म्हणून हे अपघात झाले असा आरोप डॉक्टर गोपाल बछिरे यांनी केला. सदरील अपघात होताच नगरवासियांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, शहर प्रमुख गजानन जाधव यांना फोनवरून घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. सोबत माजी जिल्हा परिषद सदस्य शैलेश सावजी होते. डॉक्टर गोपाल बछिरे महावितरणाच्या अभियंत्यास फोन करून बोलावून घेतले. त्याच दरम्यान जिल्हाधिकारी व महावितरणाचे जिल्हा अधीक्षक अभियंता यांच्याशी फोनवर घटनेची माहिती देऊन 3 दिवसात सदरील लाईट स्थलांतरित करण्यात यावी, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल व याचे परिणाम महावितरण कंपनीस भोगावे लागतील असा इशारा देताच 40 वर्षापूर्वीची ही रहिवासी क्षेत्रातील हाय पॉवर लाईट 3 दिवसाच्या आत काटेनगर बाहेर काढण्याचं काम सुरू केले व आज संपूर्ण लाईट पोलचे काटे नगर बाहेर स्थलांतरित करून महावितरण कंपनीने लोटांगण घेतल्याचं दिसून आले. या कारणाने काटेनगर वासियांनी व माजी नगरसेवक अंबादास इंगळे यांनी डॉक्टर गोपाल बछिरे, शैलेश सावजी, गजानन जाधव यांचा जाहीर सत्कार केला. या प्रसंगी काँग्रेसचे नेते प्रकाश धुमाळ, माजी नगरसेवक नितीन शिंदे, शेख समद, शेख अहमद, सुदान अंभोरे सर, श्रीकांत मादनकर, विकास मोरे, अशफाक खान, फईम खान, एजाज खान, तानाजी अंभोरे, तानाजी मापारी यांची प्रमुख उपस्थिती होती व मोठ्या संख्येने नगरवासी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन नितीन शिंदे यांनी केले तर आभार अंबादास इंगळे यांनी मानले. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.